पुण्यासह संपूर्ण देशभरात प्रस्थापित परंपरेला विरोध करून स्त्री शिक्षणाचा पाया घालणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली असं आपल्याला माहितीच आहे. परंतु आजच्या स्थितीला भिडे वाडा नेमका कसा आहे या याबद्दल मात्र आपल्याला कदाचित फारशी माहिती नसावी. आपण ज्या ठिकाणी आत्ता उभे आहोत, जिथं पडझड झालेली आहे, सगळीकडे काळं पसरलेलं आहे, जाळ्या लागलेल्या आहेत, हे ते ठिकाण आहे भिडेवाड्याचं, ज्या ठिकाणी आजपासून एकशे सत्तर वर्षापूर्वी शिक्षण क्रांती करणारी क्रांती करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी याच ठिकाणी याच वाड्यामध्ये महिलांची पहिली शाळा भरवली होती. खरं तर अलीकडल्या काळात शासन वेगवेगळ्या ऐतिहासिक स्थळांना आणि वेगवेगळ्या क्रांतिकारकांच्या समाजसुधारकांच्या स्थळांना शासन ऐतिहासिकतेचा दर्जा देत आहे आणि त्याचा विकास सुद्धा करत आहे. परंतु ज्या स्त्रियांना शिक्षण मिळावं यासाठी ज्या सावित्रीबाईंना कस्ता खाल्ल्या आणि ज्या खोलीचा आधार घेऊन शाळा चालू केली त्या शाळे खोलीकडे मात्र आत्ता शासनाचं पूर्णतः दुर्लक्ष झालेलं दिसतंय. आपण बघू शकताय की याच शाळेमध्ये काही दिवसापूर्वी सावित्रीबाई माईंना काही मुलींना सोबत घेऊन शाळा सुरू केली होती. त्यानंतर इंग्रज सरकारने हा मुद्दा लक्षात घेऊन स्त्रियांसाठी संपूर्ण शिक्षण खुलं केलं आणि आज वेगवेगळ्या स्त्रिया वेगवेगळ्या ठिकाणी मुक्तपणे संचार करताना दिसत आहेत. एवढंच नाही तर अंतराळामध्ये सहा सहा महिने राहण्याचा सुद्धा विक्रम स्त्रियाच करताना दिसत आहेत.
हो, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, तीन महिन्याचा अवधी दिला होता, अवधीला वेळ आहे, पण आज जयंतीनिमित्त मला सगळ्या पुणेकरांना सांगायचं होतं की इथे भिडे Bhide Vada आहे, जिथे क्रांती घडली ती क्रांतीशाळा इथे आहे, म्हणून जयंतीनिमित्त आज हा कार्यक्रम होता आणि तो व्यवस्थित पार पाडला, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभारी.
अशाही परिस्थितीमध्ये ज्या शाळेमध्ये सावित्रीमाईनं मुलींना शिकवण्याचा का, काम केलं ती शाळा शाळेची मात्र दुरावस्था झाली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी की या शाळेची जी छताची लाकडं आहेत ती सगळी लाकडं सगळी उन्मळून पडली आहेत आणि त्यावरची जो सिमेंटचा थर देण्यात आलाय तो थर सुद्धा आता निखळत चाललाय. आता या ठिकाणी आम्ही उभे आहोत तर आमच्यावरती हा छत कधी कोसळून पडेल याची गॅरंटी सुद्धा राहिलेली नाहीये. त्यामुळे प्रशासनानं याकडे किती दुर्लक्ष केलंय, सावित्रीबाई फुलेंच्या कामाकडे किती दुर्लक्ष केलंय हेच समोर येतंय. या पाठीमागच्या बाजूला एक दुसरी खोली आहे, ज्या खोलीमध्ये सगळं अडगळीचं सामान टाकण्यात आलंय. जे छताचं सामान कोसळलेलं आहे, जो छत कोसळलेला आहे तो छत सुद्धा एका बाजूला टाकण्यात आलाय आणि सावित्रीबाई फुलेंच्या जयंती निमित्तानं ही एक बाहेरची खोली आज तरी स्वच्छ करण्यात आली आहे. परंतु एरवी मात्र ही खोली म्हणजे एक स्मशान झाल्याचीच अवस्था आपल्याला पाहायला मिळते. खरे तर पुण्यातली स्मशान सुद्धा अतिशय सुंदर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु ज्या शाळेमध्ये सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिक्षण देण्याचं काम केलं ती शाळा मात्र आज विकलांग अवस्थेत, विपन्न अवस्थेत आपल्याला पडलेली पाहायला मिळते. खरं तर पुण्यामध्ये अहिल्यादेवी होळकर, रेणुका स्वरूप, दस हुजूरपागा यासारख्या चांगल्या मोठमोठ्या मुलींच्या शाळा आहेत, ज्या शाळांच्या इमारती अगदी गगनाला भिडताना दिसत आहेत, परंतु त्या शाळांचा पाया ज्या भिडेवाड्यामध्ये घातला गेला होता ती भिडेवाड्यातली शाळा मात्र आता अखेरच्या घटका मोजते.
फार दुःख वाटलं आणि लवकरात लवकर याच्या या जागेची काहीतरी सुधारणा करून महिलांसाठी काहीतरी करावं असं मला असं वाटतं, कारण खूपच दुरावस्था झालेली आहे, ती काही पाहवत नाही. त्याच्यासाठी प्रशासनाने याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांनी काहीतरी ह्याचा ह्या जागेचा उपयोग करून महिलांसाठी काहीतरी सोय करायला पाहिजे.
त्यामुळे प्रशासनाने या पुढील काळामध्ये या शाळेकडे लक्ष देऊन या शाळेची व्यवस्था करणं आणि या शाळेला एक वेगळं रूप देणं आणि या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून देशभरातल्या नागरिक महिला कसं येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश सोनटक्के सोबत Datta Kanwate, Next Generation News, Pune.